मंडळी नमस्कार. लाल लाल मातीमध्ये असलेला हा लाल दगड ओळखला जाणारा रत्नागिरीमधला चिऱ्याचा दगड. चिऱ्याच्या भिंती या मजबूत असतात, पन्नास ते शंभर वर्ष यांचं लाईफ असतं. तर आम्ही पण ठरवलंय चिऱ्याच्याच भिंती बांधायच्या. घराला बांधकाम आर सी सीचं केलेलं आहे, पण भिंती आम्ही चिऱ्याच्या बांधणार आहोत. तर हा आहे चिरा आणि या आहे चिऱ्याच्या खाणी. कसा हा दगड कापून काढतात आहे जरा बघा बरं. ही मशीन आहे, याच्यानी दगड कापला जातो आणि चिरा वेगळा केला जातो. हे कारागीर लोक असे मार्किंग करून प्रॉपर सगळा मापाने चिरा कापतात. एकच साईज असते त्याची, नऊ पंधरा आणि नऊ पंधरा सात अशी साईज असते मला वाटतं. हो, मी तुम्हाला नीट दाखवते, बघा तुम्ही कसा चिरा. याचं वजन पण तीस किलोचं असतो. जवळजवळ आपल्या विटा त्या सहा बसतात त्याच्यामध्ये. एक वीट मला वाटतं सात आठ रुपयाला पडते आणि हा एक चिरा चौदा रुपयाला पडतो जागेवर. पण त्याचे ट्रान्सपोश ट्रान्सपोर्ट हे ते करून चिरा थोडा महागच पडतो. पण चिरा हा मजबूत, विटांच्या ह्याच्यानी आपल्याला तो स्वस्तच पडतो. विटाला सिमेंट रेती जवळजवळ जास्त लागते, पण चिऱ्याला कमी याच्यामध्ये होऊन जातो. कमी सिमेंट कमी रेतीमध्ये चिरा व्यवस्थित बसला जातो. असे आमच्याकडे दोन ट्रक भरून चिरा येणार आहे बांधकामासाठी. तर तुम्ही बघा कसा हा चिरा गाडीत टाकला जातो, कसे हे बघा कटिंग करतात आहे अजूनही. चिरा जरा ओला असला ना तर तो जड असतो. तीस किलो वजन त्याच्याहून थोडं जास्त भरलं जातं उचलायला. आणि तो ट्रकमध्ये टाकून हे घेऊन येणार. हे आपल्या लोकांना इथे सवय नसते उचलायची, पण ह्या लोका हे इकडचे लोक खूप एक्सपर्ट झालेले आहे या सगळ्या कामासाठी रत्नागिरीला. तर आम्ही हे त्र्यंबकेश्वरला नाशिकच्या इथे यांना ऑर्डर दिलेली आहे. तर इकडे त्या चिरा येणार आहे घरकामासाठी. तर तुम्ही बघा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आवडला तर नक्की लाईक शेअर करा.
रत्नागिरीवरनं चिरा आलेला आहे भिंती बांधण्यासाठी. चिरा स्टोन दोन ट्रक भरून. पहिले इथे जमा करू दे, नंतर करू, नाही तर इथेच जमा करा थोडा वेळ, नंतर न्या आत.
हा. तिकडे घे मग, इकडे घे. संध्या तिकडे खूप ठेवायला लागेल ना.
जिन्याखाली घ्या, नाही तर तसंही चालेल, जिन्याखाली ठेवा. हा ठेवा एक एक खाली खाली तिकडे उचलायला
बस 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 बस, जास्त नको आता, बस.
नाही, मागे मागे पूर्ण लावून टाकू ना, जिना पॅक करू ना गोडाऊन.
आडवत जाऊ.
जाऊ दे आत सागर, पूर्ण भरून जाईल ना मग.
तिकडे केबल जळाला.
ती मोठी जळाली आहे
हम्म, पूर्ण जळाली, थोडा पेटला तेवढे जमा झाले, विझवला.
आणि आप आपलीच केबल पेटली ना?
हा.
का त्याचं पण पेटलं काय?
आपली
आपलीच ना? हा.
ते घ्या, हे घ्या.
गाडी लागली मला वाटत धर वरती.
हा.
वरती गाडी लागली असेल.
अर्धा ट्रक काढायचा आहे ना,
कल्ला हा जवळ आणून देतो.
ठेव आतून ठेव. काय आखणी करता येते ना. घे त्यांचं डबे डोक्यावरनं.
नाही घेईल ना काशीनाथ.
हा ठेव इथे तू बस. आता एक न्यायची तर नाही तुला काय तर थोडं तुझं वर्कआउट होईल. ह्याच्या खड
एक लाईन तुझी काढली ना, मग गाडी जाईल आरामशीर.
इथे मोजू का मी? अजून एक फट जाईल. जाऊ द्या आत, मागे टाकून द्या, तुटेल. तिकडनं खालनं टाकायला पाहिजे, तिथे एक लाईन राहील. असं चिरा ठेवतात आहे. चिऱ्याला तीस किलो वजन आहे.
हा आली पूर्ण अशा भिंती उभ्या करणाऱ्या इकडे चिऱ्याच्या.
ती काय फुटल आप तुझी.
हा हो. अरे मोठ्या हो. अहो बिअरला नाही. मी बोलतो, मी बोलतो चालला नाही का माझ्या गाडीला सेल मारतो. मी बोलतो आहे का नको म्हणे. त्या बारवाल्याशी माझं ठोकलं. हा, तू येडा समजलं का? तो तू पागल आहे, तू तू पागल आहे का म्हणतो. आणून ठेवतो, आणून ठेवतो. गाडी बार समोरच लावल्या
ते लावून फटाफट.
तो म्हणालो काय तिने थोडं जो की गिअर मारा.
बघू सागर.
येऊच नाही आज. बारा आताच म्हणतोय जरा.